मंचर नगरपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविषयी आपण मागील महिन्यात अ, उपोषण केलं होतं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी काही गोष्टी आपल्याला लिहून दिल्या होत्या, पण अ, सदर गोष्टी पाहता अ, या संबंधित अधिकाऱ्यांना कुठलाही काही फरक पडत नाही. मी आता एक दोन दिवसापूर्वी अ, राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे अ, यांच्याही कानावर हा सगळा विषय घातलेला आहे आणि यांची अ, ल- लेखी तक्रार करून लवकर लवकर चौकशी करणार आहोत. पण संबंधित अधिकाऱ्यांना काही विचारायला गेलं का अधिकाऱ्यांची उत्तर एकदम अशी उडवाउडवीची असतात. आपण अ, संबंधित ते काही तीन ठेकेदार होते त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यासाठी अ, जो पाठपुरावा करीत होतो, आज त्यांनी काही त्याचे पेपर दिलेत, शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांचे खरेदी खत दाखवलेत. मला म्हणजे मंचर नगरपंचायतमध्ये सुद्धा एक त- तेलगी अ, येतोय आणि स्टॅम्प पेपर सुद्धा ओरिजिनल आहे का नाही याची सुद्धा सत्यता खूप अ, पडताळणं गरजेची आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. मी अ, जे काही सी ओ आहेत गोविंद जाधव यांना नम्र विनंती केली की साहेब अजून आरक्षण ठरायचंय, पण अ, आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्ही ही नगराध्यक्षपदाची निवडणूक तुम्हीच लढा, कारण तुमचं जर अ, सध्याचं वागणं किंवा या गोष्टी जर पाहता अ, जर असंच तुमचं कामकाज राहणार असेल तर काय अ, उपयोग होईल असं वाटत नाही. त्यामुळं अ,
प्रशासनाकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला?
प्रशासनाने परत तारीख पे तारीख आता सांगितलं एक पंधरा दिवसात अ, या गोष्टीची एक शहानिशा करतो आणि त्यांना काही गोष्टी बोलल्या हे बोललं ना, हे अधिकारी फक्त इथं माया गोळा करायसाठी आलेत, यांना तुमचं सामान्य मंचरकरांचं काही घेणं देणं नाही. आणि गावातले काही क- गाव पुढारी आहेत ज्यांनी स्वतःला ठेकेदार होऊन घेतले त्यांनी सुद्धा अत- अतिशय लाचारी पत्करलेली. माननीय नामदार साहेब अ, वळसे पाटील साहेब असते किंवा दादा शिवाजीदादा यांना सुद्धा विनंती आहे का तुम्ही सुद्धा या गोष्टीत थोडं थोडं लक्ष घाला. हा शासनाचा मंचरकरांच्या हक्काचा पैसा व्हायला जातोय, अ, ह्या गोष्टीची तळतळ आहे. त्यामुळं अ, आता म्हटलं ते पंधरा दिवसात आम्ही सगळ्या गोष्टीची पूर्तता करतो, पण अ, मला वाटत नाही यांच्याकडे न्याय भेटेल. त्यामुळं मी अ, कंटाळून त्यांना म्हणलं की साहेब आम्ही सगळे आरक्षण जरी आलं तर आम्ही काही निवडणूक लढवत नाही, तुम्ही निवडणूक लढवा आमच्या वतीने.
जर पंधरा दिवसात काही काम झालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय?
नाही, पुढचं पाऊल आम्ही त्यांना अ, अ, आता म्हणजे कसं होतं, आम्ही अ, स- अ, म्हणजे अ, नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंचरच्या अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश पण केलेला आहे. आम्ही सत्तेत पण आहोत. त्यांना अ, म्हणजे शिवसैनिकाचा झटका आणि सत्तेतला सुद्धा झटका दिल्याशिवाय अ, संबंधित अधिकाऱ्यांना राहणार नाही. त्यांना इथून पुढे सुखाची झोप अ, दोन्ही अधिकाऱ्यांना येणार नाही याची खात्री बाकी शंभर टक्के ठेवा.
सत्तेत वळसे
हो, साहेब पण आहे, पण साहेबांना काही गोष्टी साहेबांपर्यंत पोहोचत नाही, दादांपर्यंत काही गोष्टी शिवाय दादा पण आहेत, त्यांच्यापर्यंत या काही गोष्टी जात नाहीयेत.
शिवाजी दादा पण आहे.
मी वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना सुद्धा हीच विनंती करतोय की तुम्ही सुद्धा या गोष्टीत लक्ष घाला. इथं काय कोणाला दोन रुपये पाहिजे किंवा काय पाहिजे याच्यासाठी नाहीये. संबंधित अधिकारी राजरोसपणे लूट लावलेली आहे, तरी समजा कोणी लक्षच घालणार नसेल तर ते काय त्याच्यात मजा नाही.
अधिकारी म्हणजे कोण?
सीओ गोविंद जाधव, दुसरे अधिकारी पवार आणि थोरात, या तीन अधिकाऱ्यांचं त्रिकूट आहे, त्यामुळं यांचे आहे. अजून एक संध्याकाळी मी तुम्हाला परत पत्रकारांना सुद्धा विनंती करतो, संध्याकाळी तुम्ही या, अजून एक मोठा खुलासा आपल्याला करायचा आहे.
पण सरपंच, तुम्ही यांच्याबद्दल आंदोलन केलं होतं, त्या अधिकाऱ्यांच्या चौकशा अजून का नाही लागलेल्या?
मी मगाशी संबंधित कलेक्टर साहेबांनाही फोन केला होता याविषयी, का साहेब अजून न्याय मिळत का नाही? जर पाच पाच दिवस जर उपोषण करून जर न्याय भेटत नसेल तर सर्वसामान्यांनी अर्ज देऊन काय न्याय भेटणार आहे? त्यांनी का ते विधिमंडळात होते, त्यांनी पण सांगितलं मी या विषयाकडे लक्ष घालतो म्हणून आणि संबंधितांना सूचना देतो म्हणून.
अधिकाऱ्यांची आता सुद्धा त्याच पद्धतीची वागणूक आहे का?
हो, शंभर टक्के. तुम्ही तर पाहिलेलीच आहे, मस्ती अंगात खूप भरलेली आहे त्यांच्या. बघूया.
चल.